थांबा थांबा थांबा, आज आपण काही स्पेशल बघणार आहोत. हा दिसतोय तो साधा पुलाव नाही, हा आहे मुंबई स्टाईल तवा पुलाव. एकदा रेसिपी बघाल तर भूक लागल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे टेस्ट सूत्रामध्ये. आज आपण बनवणार आहोत hot spicy street style tawa pulao, जो ढाब्यावर मिळतो तसाच चवदार, अगदी कमी वेळात घरच्या घरी फुल फ्लेवर. शेवटपर्यंत नक्की बघा. पुलावसाठी लागणारं साहित्य: 2 वाट्या तांदूळ, शेजवान चटणी, 2 चमचे काश्मीरी लाल मिर्च, पावभाजीचा मसाला 2.5 चमचे, चवीपुरते मीठ, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 2 टमाटे उभे कापलेले, थोडीशी गड्डा कोबी, थोडी कोथिंबीर, 2 कांदे उभे कापलेले, 2 गाजर उभे कापलेले, 2 ढोबळ्या मिरच्या उभ्या कापलेल्या आणि वाटाणे बॉईल करून घेतलेले आहेत. आता आपण तांदूळ बॉईल करायला ठेवूया. एका कढईमध्ये मी पाणी ठेवलं होतं मीठ टाकून बॉईल करायला. पाण्याला उकळी आलेली आहे, त्यात मी धुतलेले तांदूळ आता टाकून देते बॉईल करायसाठी. पुलावसाठी 80% शिजवून घ्यायचे, खूप जास्त शिजवायचं नाही. हे बघा, 80% तांदूळ शिजून गेलेले आहे. आता आपण ते काढून घेऊ. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे मी, गॅस चालू करून घेतला आहे. तेल गरम झाल्यानंतर 2 चमचे आलं लसूणची पेस्ट टाकते. त्यानंतर कापलेले कांदे टाकते. कांदे चांगले लालसर होऊ द्यायचे. कांदे थोडे फ्राय झाल्यानंतर गाजर टाकून घ्यायचे. त्यानंतर ढोबळी मिरची टाकून घ्यायची आणि गड्डा टाकून घ्यायचा. हे परतवून घ्यायचं ते.
भाज्या फक्त वाफवायच्या आहेत, खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत. आपल्या भाज्या आता वाफवल्या गेल्या आहेत. त्यात मी आता वाटाणे टाकते बॉईल केलेले आणि सगळ्यात शेवटी टोमॅटो टाकायचा. सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं. थोडी कापलेली कोथिंबीर पण टाकायची. आता आपल्या सगळ्या भाज्या वाफवल्या गेलेल्या आहेत. त्यात मी आता 2 चमचे काश्मीरी लाल मिरची टाकते, 2 चमचे शेजवान चटणी, 2.5 चमचे पावभाजीचा मसाला. पुलावमध्ये पावभाजीचा मसाला खूप महत्त्वाचा आहे. आणि चवीपुरते मीठ. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर त्यात बॉईल केलेले तांदूळ टाकायचे. तांदूळ टाकल्यानंतर चांगलं मिक्स करायचं. छान सुगंध सुटला आहे, खूप छान होतोय आपला पुलाव. त्यात आता कोथिंबीर थोडी टाकून घ्यायची. हे बघा, आपला मुंबई स्टाईल तवा पुलाव आता रेडी झालेला आहे. हा पुलाव तव्यावरच केला जातो, पण आपल्याकडे तवा अवेलेबल नसेल तर आपण कढईमध्ये सुद्धा करू शकतो.
वा मंडळी, पाहिलं ना, अगदी मुंबई स्टाईल फुल मसालेदार तवा पुलाव घरच्या घरी तयार. जर आजची रेसिपी थोडीसुद्धा आवडली असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी मोठा मोटिवेशन आहे. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे रोज अशाच झटपट आणि घरगुती हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा, कारण अशी टेस्टी रेसिपी सगळ्यांपर्यंत पोचलीच पाहिजे. पुन्हा भेटू एक जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि Taste Sutra राहा. धन्यवाद.